तर आम्ही आलो होतो इथं आता माझी लाडकी बहीण योजनेच्या थोडं माहितीसाठी. इथं लिहिलेलं आहे नोंदणी उपक्रम, आवश्यक कागदपत्रे आणि पात्र कोण असेल तर आलेलो आहोत आम्ही इथं. हे विटा शहर, तालुका खानापूर आणि जिल्हा सांगली. तर आम्ही आलेलो. सर, हे तुम्ही जे आलेलं आहात या मुख्यमंत्री राजे लाडकी बहीण योजनेसाठी, तर सर आपणास काय काय डॉक्युमेंट लागतील?
बोला. हां, डॉक्युमेंट तर तसं तुम्हाला असं द- दिलेलं आहे, तरी पण मी सांगतो तुम्हाला. Aadhaar card, Aadhaar card xerox, PAN card, bank bank passbook खाते, नंतर शिधापत्रिका, उत्पन्न दा उत्पन्न दाखला, राहण्याचा पुरावा.
हा सर, तर मला एक विचारायचं होतं, हे पॅन कार्ड जे आहे हे कंपल्सरी आहे का?
हं. हां, हो, पॅन कार्ड आहे ना, ते कंपल्सरी आहे. पॅन कार्ड शिवाय
लेडीचं पण लागतंय ते, लेडीचं पण लागतंय.
आणि उत्पन्नाचं दाखला ते नसेल तर त्यासाठी काय आपण
हां, उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुमचा शाळा सोडलेला पुरावा, शाळा
राशन कार्डात तुमचं नाव पाहिजे,
राशन कार्ड लागा
सोडल्याचा दाखला आणि राशन कार्ड झेरॉक्स असं लागेल.
असं आहे का?
आणि ह्या असं हे जेवढे डॉक्युमेंट्स आहेत तेवढ्यांचे झेरॉक्स पाहिजे.
सगळ्यांचे झेरॉक्स.
हां,
तर ठीक आहे, आपण काय करता सर, का आपण काय करताय?
आपण काय, आपण घेताय फॉर्म घेताय.
फॉर्म लेत. आणि सर आता हे तुम्ही ऑफलाईन घेताय, ऑनलाईन कधी करणार
हो, ऑनलाईन आता आमच्याकडनं दुसऱ्या सरकडे जाणार.
दुसऱ्यांकडं?
हम्म, दुसऱ्या आम्ही ऑनलाईन आम्ही ऑफलाईन करतो.
म्हणजे हे ऑनलाईन तुम्ही करणार नाहीत सर? तर आम्हाला हे सांगा की ऑनलाईन झाल्यानंतर आम्हाला हे कसं माहिती होणार?
तुम्हाला ओ टी पी येईल.
मेसेज येणार.
तुम्हाला ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला मेसेज, ओ टी पीचा मेसेज पडतो.
सर आता तुम्ही कुठून आलात?
आम्ही धाराशिव, धाराशिव जिल्हा.
धाराशिव. असं आहे का सर? तर सर इथं किती गाड्या आल्यात असे?
आमच्या टोटल पंचवीस गाड्या आहेत.
हां
अं, प- पंधरा गाड्या इकडे आलेल्या आहेत आणि बाकीच्या दहा इथे इतरत्र आहेत.
हां, तर ठीक आहे सर. हे असे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अशा काही गाड्या आलेल्या आहेत. तिकडे पण एक गाडी आहे. तर सर हे गाड्या किती आलेल्या आहेत?
टोटल पंचवीस आहेत.
ठीक आहे सर. आणि हा उपक्रम जे राबवलेला आहे हे कशासाठी राबवलेला आहे?
हां, माझी बहीण, आपली बहीण, आपली बहीण, आपली बहीण, सगळ्यांची लाडकी बहीण.
म्हणजे माझी बहीण म्हणजे बहिणीसाठी, म्हणजे काय बहिणींना फॉर्म कुठं भरायचा माहिती नाही त्यासाठी आहे नाही?
हा, त्यासाठी आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद सर.
बरोबर. Okay okay.